शिवसेना उबाठा पक्षाचे नेते खासदार अरविंद सावंत अमरावती जिल्ह्याचे संपर्क प्रमुख झाल्यापासून निष्ठावंत शिवसैनिक नाउमेद करत असल्याचा आरोप करून बडनेरा येथील संतप्त शिवसैनिकांनी घोषणाबाजी करत खासदार अरविंद सावंत यांच्या पुतळ्याचे दहन करून निषेध व्यक्त केला. खासदार अरविंद सावंत अमरावती जिल्ह्याचे शिवसेना उबाठा पक्षाचे संपर्क प्रमुख झाल्यापासून अमरावती जिल्ह्यातील निष्ठावंत शिवसैनिकांना डावलून गद्दार शिवसैनिकांना महत्त्व दिले जात आहे. त्यामुळे गेल्या अनेक वर्षांपासून बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेशी एकनिष्ठ असलेल्या शिवसैनिकांवर अन्याय होत असल्याची खंत शिवसैनिकांमध्ये आहे. गेल्या विधानसभा निवडणुकीत पक्षासोबत गद्दारी करणाऱ्या निष्क्रिय अशा लोकांना पदांची खिरापत खासदार अरविंद सावंत करीत आहेत. त्यामुळे खऱ्याखुऱ्या शिवसैनिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. संताप व्यक्त करण्यासाठी बडनेरा येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात खासदार अरविंद सावंत यांच्या पुतळ्याचे दहन करून त्यांच्या निषेधार्थ घोषणाबाजी केली.
भवानी सावंतच्या बैलाले
याप्रसंगी बीसीएन न्यूजसोबत बोलताना शिवसैनिकांनी आपल्या संतप्त भावना व्यक्त केल्या. ऐकूयात त्यांच्या संतप्त प्रतिक्रिया काय आहे.
जिल्ह्याचे संपर्क प्रमुख अरविंदजी सावंत यांनी नवीन अ, नियुक्त्या केलेल्या आहे आणि नवीन नियुक्त्या हा बडनेरा शहराला वगळून इतर जो लोक ज्यांनी पक्षासंग निष्ठा न राखता गद्दारी केली, अशा लोकांना पदं वाटून, खिरापत वाटून, जे शिवसैनिक खरे शिवसैनिक आहे, जे पक्षासोबत निष्ठा आहे, त्यांच्यासोबत त्यांनी गद्दारी केलेली आणि त्यांना पदं, त्यांना अ, तोंड पाहून आणि समाज पाहून आणि पदनियुक्ती केली. त्याबद्दल आम्ही सर्व शिवसैनिक बडनेरा शहराचा उप जिल्हा प्रमुख, जिल्हा शहर प्रमुख या नावाने मी माझी अ, पूर्ण शहराच्या अ, शिवसेना अ, उभी करण्यात पूर्ण श्रेय दुसऱ्यांना देऊन आमच्यावर अन्याय झालेला आहे, त्याबद्दल आम्ही त्यांचा निषेध करतो.
जय भवानी.
पार्टीच्या बद्दल जे गद्दारांना काम केलेलं आहे, त्यांना पद वाटलेले आहे इथं बडनेऱ्यामध्ये, म्हणून आम्ही अरविंद सावंतचा निषेध करतो आणि त्याच्या पुतळा जाळतो. जय भवानी, जय भवानी! हिंदू उदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा.
बडनेरा शिवसेना उबाठा तर्फे माननीय खासदार, संपर्क प्रमुख खासदार साव अरविंदजी सावंत यांचा आम्ही निषेध करत आहोत, कारण की त्यांनी गद्दार लोकांची पदावर नियुक्त्या केल्यामुळे आम्ही बडनेरावासी जे शिवसैनिक आहोत, त्यांनी त्यांचा निषेध म्हणून त्यांचा पुतळा जाळून हा निषेध व्यक्त करत आहोत.
बडनेरावरनं बी सी एन न्यूजकरिता सलोनी मच्छिंद्र भटकर. अशा ताज्या व नव्या घडामोडी बघण्याकरिता पाहत रहा बी सी एन न्यूज. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.